तर आपण पापामध्येच राहू, पापामध्ये आपण मेलेल्या अवस्थेत राहू. आपलं हे जीवन जे आहे हे जीवन आशीर्वादित राहणार नाही आहे. इथून जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपण नरकातच जाऊ. म्हणून नवीन जन्म घेणं खूप आवश्यक आहे. आपण आपली जी अवस्था, जी मेलेली अवस्था आहे, आपण जिवंत होणे खूप आवश्यक आहे. हालेलुया. वचन 5, जेव्हा आपण पापात मेलेलो होतो तेव्हा ख्रिस्तासोबत आपल्याला जिवंत केले, कृपेमुळं तुम्ही तारण पावले आहात. इथं काय लिहिलं आहे? जेव्हा आपण पापात मेलेलो होतो तेव्हा ख्रिस्ताद्वारे आपण जिवंत झालो. ख्रिस्ताने आपल्याला जिवंत केले. आणि इथं म्हटले फक्त त्याच्या कृपेमुळं आपल्याला तारण मिळते. प्रियानो, रोमकरास 3:23 काय म्हणते? कारण सर्वांनी पाप केले आहे आणि देवाच्या गौरवापासून वंचित झाले. सर्व मृत्यू अवस्थेत आहेत, आतून मेलेले आहेत, पण येशू ख्रिस्त अशा अवस्थेत त्यांना भेटतो आणि त्यांना जिवंत करतो, त्यांना नवीन जन्म देतो. यालाच म्हणतात बॉर्न अगेन. आता नवीन जन्म कसा होतो? परमेश्वराकडून जन्म कसा होतो? बॉर्न अगेन कसं होतं? इफिकरास पत्र 2:8-9, कारण तुम्ही कृपेने विश्वासाने तारण पावता, हे तुमच्याकडून नाही तर देवाचा आशीर्वाद आहे, कर्मामुळं नव्हे, म्हणजे कोणी बडाई मारू नये. इथं म्हटलेलं आहे कृपे.